सर्व जालनाकर यांनी हे 28 वर्ष महाचिंतनीच आहे, तुम्ही इथे भेट दिली. भेट दिली असता या महाचिंतनीत काय करावं काय आणि आपण काय सांगाल? इथील जे भाविक आहे, लोक आहे, महानुभाव पंथाचे आहे, वारकरी संप्रदाय आहे, आपण काय त्यांना संबोधित करा
डॉक्टर बळीरामजी बागल यांचे माझे कौटुंबिक संबंध आहेत. त्यांनी या कार्यक्रमाचं मला निमंत्रण दिलेलं आहे. हे राष्ट्रीय कार्य आहे. या देशातल्या लोकांना देशभक्तीकडं कसं न्यायचं किंवा हिंदुत्व, राष्ट्र, देशभक्ती अशा प्रकारचं महाचिंतनीचं हे प्रबोधनाचं कार्य आहे, जनजागृतीचं कार्य आहे, ईश्वरी कार्य आहे. लोकांना प्रेरणा मिळावी, लोकांना देशभक्ती निर्माण करावी, कुटुंबात संस्कार कसे असावेत अशा प्रकारची वेगवेगळी शिकवण महाचिंतनी शिबिराच्या माध्यमातून केली जाते आणि त्यातला हा कार्यक्रम आहे. डॉक्टर साहेब आणि त्यांची जी सगळी टीम आहे अशा प्रकारचा चांगला कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी साधू संतांच्या भेटी झाल्या, त्यांचा आशीर्वाद मिळाला आणि त्यांची प्रेरणा घेऊन आम्हाला भविष्यामध्ये काम करावं लागेल.
तुम्ही आज इथे आलात, याच्या आधी कधी असे कार्यक्रम वगैरे आपण जालन्यामध्ये आयोजित केले होते, परंतु हा आगळा वेगळा महाचिंतनीचा कार्यक्रम कुठंतरी सर्व म्हणजे विद्यार्थी असेल, महिला असेल यांना प्रेरणा देणारा, तर आपण इथे भेट दिल्याच्या नंतर बाहेर गेल्याच्या नंतर असे कार्यक्रम आयोजित परतूर असेल तर जालना जिल्ह्यामध्ये करणार आहात का, किंवा येणाऱ्या वेळी पुढच्या वर्षी अशा कार्यक्रमाचं काही आयोजन वगैरे?
कदाचित माझा पाहिलेला सर्वात मोठा हा आजचा कार्यक्रम आहे, पण महानुभाव पंथांचं कार्य खूप मोठं आहे. जालन्यातलं दत्त मंदिर आहे, या ठिकाणच्या अनेक कार्यक्रमामध्ये मी महानुभाव पंथाच्या या कार्यक्रमाला वेळोवेळी उपस्थित राहिलेलो आहे. आमच्याकडं सुद्धा केंदळी आहे, परतूर आहे, अनेक ठिकाणी असे छोटे छोटे कार्यक्रम झालेले आहेत आणि सातत्याने या कार्यक्रमामध्ये मी स्वतः प्रेरणा घेण्यासाठी जात असतो.
सर, म्हणजे जे हे महानुभाव पंथ आहे, या पंथाबद्दल आपण काही वाचलेलं आहे का? सर्वज्ञ स्वामी महाराज आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर आपण काही?
नाही, मी या पंथाचा सखोल असा अभ्यास केलेला नाही आहे. मात्र या पंथाबद्दलची बरीचशी माहिती साधू संतांच्या माध्यमातून, मेळाव्याच्या माध्यमातून, वेगवेगळ्या ठिकाणी श्रीकृष्णाच्या मंदिराची उभारणी होते आणि त्या ठिकाणी महानुभाव पंथाचा मोठा वाटा असतो किंवा योगदान असतं. त्यामुळं बऱ्यापैकी कार्यक्रमाच्या माध्यमातून माहिती मिळते.
बरोबर. आपले किती तारखेला?
11 तारीख.
11 तारखेला राज्यपाल महामहिम राजस्थानचे हरिभाऊ नाना बागडे ही येणार आहे. महानुभाव पंथाचा त्यांच्यावर खूप मोठा प्रभाव आहे. त्यांच्याबद्दल आपल्या जनतेला काय आवाहन करसाल, काय सांगसाल की बाबा 11 तारखेला आपण मोठ्या संख्येने येथे उपस्थित असावे?
महाराष्ट्राचे भूमिपुत्र संभाजीनगरचे आमचे हरिभाऊजी बागडे, आम्ही सगळे त्यांना नाना म्हणतो. नानाचा आणि महानुभाव पंथाचा सुद्धा खूप मोठा संपर्क आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमात ते जात असतात. महानुभाव पंथ असो, वारकरी संप्रदाय असो, मुळात हरिभाऊजी बागडे हे वारकरी आहेत. आणि आत्ता माननीय नरेंद्रजी मोदी आपल्या देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री माननीय अमित शहाजी, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हरिभाऊजी बागडे यांना राजस्थानच्या राज्यपाल पदावरती बसवलेलं आहे. एक शेतकरी असणारे हरिभाऊजी बागडे आज राजस्थानचे राज्यपाल आहेत, विधानसभेचे अध्यक्ष होते आणि हरिभाऊजी बागडे या ठिकाणी येणार आहेत. मी सुद्धा हरिभाऊजी बागडेंना विनंती केलेली आहे की नाना, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. डॉक्टर बळीरामजी बागल साहेबांच्या वतीनं मी त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्या दिवशी जालना जिल्ह्यातल्या अनेक लोकांना, जनतेला विनंती आहे की आपण या दिवशी 11 तारखेला या कार्यक्रमाला उपस्थित राहू.
सर.